जय शिवराय मित्रांनो, आज बावीस जुलैची सकाळ आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये चांगला पाऊस एकवीस जुलैच्या मध्यरात्री झाला आहे आणि अपेक्षाही नव्हती अशा पद्धतीने हा पाऊस होईल, तर त्या पद्धतीने तो झालेला आहे. तर व्हिडिओ यासाठी बनवतोय की बऱ्याचशा भागांमध्ये अतिमुसळधार, तर बऱ्याचशा भागांमध्ये खूपच चांगला नदी नाले ओढे वाहतील असं झालं आहे. तर काही ठिकाणी फक्त कामापुरताच झाला आहे, त्यांनीही निराश होऊ नका. काही ठिकाणी सोडलेलं आहे, नाशिक क्षेत्र असेल, धुळे असेल, थोडं साताऱ्याचा बराचसा भाग असेल, घेतलं आहे त्यांनासुद्धा, पण दहा पाच टक्के भाग त्यांनी सोडलेला आहे. तर नव्वद टक्क्याहूनही अधिक ही व्याप्ती पूर्ण यशस्वी झालेली आहे. तर राहिलेल्या भागांना एक विनंती आहे, निसर्ग शंभर टक्के महाराष्ट्र हा कधीच व्यापत नाही आहे. ठीक आहे, त्याला दोन दिवसाचा तीन दिवसाचा हा कालावधी लागतो. आपला शब्द काय होता, पाऊस दाखवणार आहे, तो दाखवून दिला आहे. आणि बऱ्याचशा भागामध्ये एक एक महिना जवळपास एकवीस दिवस पंधरा दिवस थेंबही नव्हता, त्या भागांना कालपासून सुकवलेला आहे. आजच्या बावीस जुलैला एवढी अपडेट दिली की महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राला सातत्यानं पंचवीस ते सव्वीस तारखेपर्यंत रोज पाऊस आहे. जेवढं पावसाने तरसलं होतं तेवढाच तो बरसणारसुद्धा आहे. असे सिस्टम महाराष्ट्राच्या अंतर्भूत भागांमध्ये विविध क्षेत्रामध्ये पाहिलं तर झालेले आहे. एकंदरीतचं चित्र आजच्या डेटचं जर पाहिलं अंदाजा स्वरूप तर नांदेड, लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, सांगली, सातारा परिसर, पुण्यामध्येही अनेक ठिकाणी, छत नाशिक जिल्ह्यामध्येही बऱ्याच ठिकाणी, तर धुळ्यामध्ये, जळगावमध्ये काही काही ठिकाणी आजही पाऊस आहे. त्यामध्ये बुलढाण्याचा समावेश देखील आहे, अकोल्याचा, अमरावतीचा, नागपूरचा देखील आज दिवसभरामध्ये कोणत्याही क्षणी तो बरसायला सुरुवात होईल. ज्या ठिकाणी रात्रभर पाऊस पडला आहे त्या ठिकाणी थोडी पाच सहा तासाची उघडीप देखील मिळू शकते, त्यांना त्यांची कामं देखील करता येईल. आणि वापसा मात्र ह्या भागातल्या शेतकऱ्यांना सव्वीस तारखेपर्यंत होणार नाही आहे, कारण की हा जो पाऊस आहे हा एल पी प्रेशरचा आहे, गरमीच्या लेवलचा आहे, त्या पद्धतीनं तो थेंबही आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा हा पाऊस बरसल्यामुळे कमीत कमी दुष्काळ नावाचा शब्द तरी मी मागे म्हटलं तुम्हाला, या तीन दिवसात तो मिटून जाईल, तर मिटला असेलच. आणि ज्या वर्षी एल पी प्रेशरचा पाऊस बनतोय ना, स्थानिक एल पी प्रेशर म्हणता याला, गरमीचे लेवल होऊन वातावरण नसताना सुद्धा हा पाऊस पडत असतो. ही सिस्टम, ह्या सिस्टीमच्या जीवावरच आपण जे काही धाडस दाखवलं होतं ते यशस्वी करून दाखवलं आहे. काही जण याच्यामध्ये नवीन आहेत ज्यांना आपले अंदाज माहिती नाही आहेत, त्यांनी मागचासुद्धा रेकॉर्ड तपासून पहा, एक दोन दिवसाचा फरक नक्की पडतो, पण दिलेला शब्द जो असतो ना तो अशाच पद्धतीने ठाम असतो. आणि जसं होणार आहे, खंड म्हटलं खंड होणार असेल तर खंडाचीच माहिती देतो, किती टक्केवारी पाऊस पडेल टक्केवारीनुसारही माहिती देतो.
पण कधीच आपल्याशी गद्दारी केली नाही, करणारही नाही आहे. प्रामाणिकपणे आपल्या भाग आपल्या सर्व शेतकऱ्यांसोबत राहणारसुद्धा आहे. तर अंदाजामध्ये बघायचं झालं तर चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आजही आहे. विदर्भसुद्धा आज आहे. खानदेशलाही बहुतांश भाग तो आज व्यापणार आहे. नाशिक क्षेत्रामध्ये आज रेलचेल सुरू होऊन जाईल, सातारा वगैरे भागांमध्ये सुद्धा. म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातल्या सबंध जिल्ह्यामध्ये आज पाऊस व्याप ॲक्टिव्ह होऊन जाईल. भागव्याप्तीच्या बाबतीत तो तसाच पद्धतीने आहे, थोडे भाग बदलून घेईल, अजूनही भाग वाढेल, पण राज्यात सव्वीस जुलैपर्यंत राज्यामध्ये चांगला पाऊस हा कायम आहे. आता फक्त सांगा कुठे पडलाय आणि कुठे नाही पडलाय ह्याच्या कमेंट्स करा. आणि बऱ्याच जणांपर्यंत मी अजूनही पोहोचलो नाही, तर तुमच्या सपोर्टनुसार तुम्ही पोहोचवण्याचं काम करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करण्याचा नक्की प्रयत्न करा. माहिती जर खरंच आवडत असेल, माझा जो काही प्रयत्न आहे तो आवडत असेल तर लाईक नक्की करा. आणि फेसबुक, इंस्टावर जर पाहत असाल तर फॉलोचा वर्षाव तुमचा मागच्या चोवीस तासापासून खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे, तो असाच ठेवा. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगेन, आता इथून पुढे काय होतं, इथून मागेही सुरू आहे की माझे व्हिडिओज, माझ्या रेकॉर्डिंग्स मी त्यांना ज्यांना कोणाला देतो त्यातले बरेच जण खूप चांगले आहेत, पण बरेच जण इतके खतरनाक आहेत, शब्द तर असे ठेवायला लागलेत की महाप्रलय अमुक वगैरे वगैरे. तर मी हे शब्द त्यांना दिलेले नाहीत, याचा मी तुम्हाला विश्वास देतोय. जय शिवराय, धन्यवाद.